आजा नमस्कार, जय बाळूमामा.
चोट गावची बाई आम्हाला.
मामांचे अनुभव काय तुम्हाला आलेले आहेत?
मामानं आपले माणसं एक दोन केले त्याला मुलीचं बिघडलेलं होतं ते बरोबर झालं.
हां, बरोबर झालं.
तर नमस्कार, गावा Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. हे सचिन आहेत आपल्याला माहीतच आहे, पण माझी ओळख मी करून देतो. मी तुषार, माझंही यूट्यूबवरती चॅनल आहे टी पी व्लॉग्स पन्नास पंचावन्न. सचिनदा मेन्शनच करतील. पण आत्ता आम्ही आलो आहे श्री क्षेत्र बाळूमामा आदमापूर या ठिकाणी बाळूमामांच्या दर्शनासाठी आलो आहे.
आदमापूर बाळूमामा
आणि दर्शनासाठी आलो आहे योगायोगानं मी पण आज कोल्हापूरवरून येत असताना मला अचानक असं बाळूमामांच्या दर्शनाला जावं असं वाटलं म्हणून मी आलो. आणि योगायोगानं सचिनदा सचिनदा आणि आम्ही भेट आमची भेट झाली.
योगायोगानं आमची बी गाठ पडली.
बरेचदा आमची भेट होत असते, पण आज योगायोगानं भेट झाली. यामागचं कारण काहीतरी वेगळं असेल.
वेगळा आहे, वेगळा आहे.
तर माझं चॅनलचं सचिनदा टाकतीलच, पण आज सचिनदांच्या चॅनलवरती आध्यात्मिक असं दोन्ही या चॅनलवरती आहे. सचिनदा कामानिमित्त आलेलेच, पण आता आमची भेट झाली. आणि या ठिकाणी आपण बघू शकताय की बरेच महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून या ठिकाणी भाविक थोडा वेळ दर्शन घेऊन
दर्शनासाठी आलेले आहेत, दर्शन घेऊन बसलेले आहेत. आणि योगायोग मी पण बाळूमामाला दर्शन घेण्यासाठी आलतो आलतो आणि त्याचबरोबर इतर राजकीय पण व्हिडिओ करायचा म्हणलो आणि येता येता बाळूमामाचं दर्शन घेऊन जायचं म्हणलो. योगायोगानं आपल्याला तुषार गाठ पडलेला आहे. तुषारच्या चॅनलचे मी लिंक देतो, नक्की सबस्क्राईब करा. आपला मराठी माणूस आहे आणि आपला जवळ जवळचा मित्र आहे, काय एकमेकाला सपोर्ट करा मित्रांनो. आणि बाळूमामाच्या दर्शन झालं आणि आपण घेतलंय, थोडी विश्रांती घेणार आहे आणि जाणार.
तर नक्की व्हिडिओ बघा. माझे असतील सचिनदांचे जवळपास पंधरा सोळा हजार फॉलोअर्स म्हणजे सबस्क्रायबर झालेत. अजून पण यापुढे त्यांचे एक लाखापर्यंत जावेत अशी मी बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला शंभर टक्के विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी निघालतो आदमापूरला बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी आणि जाता जाता आपल्याला तुषार घाट पडलेला. हा आहे तुषार आणि तुषारचं पण चॅनल आहे, नक्की एकदा सपोर्ट करा मित्रांनो.
तरी म्हटलं बाळूमामाचं दर्शन घेऊन जायचं. त्यातनं म्हणलं बाईक पण एक दोघा जणांची गावली, बेस्ट झालं म्हणलं तुझ्या.
इथे घेऊया, काय घेणार सरबत? हां का कोकम घेऊया? कोकम आहे.
मित्रांनो आपला हा मित्र तुषार, याचा पण यूट्यूब चॅनल आहे तुषार ब्लॉग म्हणून, तुषार पाटील ब्लॉग म्हणून. नक्की त्याचे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आणि इथं पण तुम्हाला लिंक दिसेल, नक्की एकदा सबस्क्राईब करा. आपल्या भागातील आहे चिवेतील. आणि आता आपण मुदाळ तिठ्यावर सरबत घेऊया. हा जाता जाता आपल्याला गाठ पडलेला आहे. या या
डायरेक्ट तुम्ही वरला मारता, मार नको बॅटरी प्रॉब्लेम.
होय का नाही
मग माझं व्हायला लागली मी डायरेक्टला दाबू नको.
नाही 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 काही नाही.
मी
डायरेक्ट म्हणजे कट करा, हे करायचं चालू झाला म्हणायचा तो.
आपण चालू का करतो मी
इक इकडला मारायचं नाही, वरला डायरेक्ट.
का डायरेक्ट पण चालू झालंय ना.
हा डायरेक्ट. हो होऊन दे की. कसं आहे पाहिजे ते चालू व्हायचा, चालू बंद होतोय असं आहे. रविवार असून दे, मंगळवार असून दे, आता गर्दी कायम असते बाळू.
माणसाचा डेली यायला लागले
आता डेली डेली येते डेली. बाळूमामाच्या नावानं सांग भले. सद्गुरू वाचून या सापडे ना सोना, करावे ते पाय आणि बाळूमामाच्या नावानं चांग.
ठीक आहे सर. मित्रांनो मी आणि तुषार आलोय श्री क्षेत्र आदमापूर येथे बाळूमामाचं दर्शन घेकडे बघा, सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांगलं. आता आपण दर्शन घेणार आहे.
झाला अवतरले संत अक्कल.
हे आहे श्री क्षेत्र आदमापूर. कोल्हापूरपासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र आदमापूर आहे. तुम्ही कोल्हापूरहून येत असाल तर कोल्हापूर ते गारगोटी ही बस पकडायला लागते. मुदाळतिट्टा येथे उतरायचे. मुदाळतिट्टा येथे उतरल्यानंतर फक्त दोन किलोमीटर अंतरावर आल्यानंतर श्री क्षेत्र आदमापूर लागतं. मित्रांनो, प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं क्षेत्र म्हणजे श्री क्षेत्र आदमापूर. सद्गुरू बाळूमामांच्या दर्शनासाठी लाखो भाविक मंडळी दर्शनासाठी येतात. महाराष्ट्र, पुणे, गोवा, कर्नाटक तसेच बीडहून लाखो भाविक मंडळी दररोजच बाळूमामाच्या दर्शनासाठी येतात.
मित्रांनो काही भक्त मंडळी आल्यात, त्यांच्यावर जरा चौ चर्चा करूया, कुठून आलेत ते पाहूया. आजा नमस्कार, जय बाळूमामा.
चोट गावची बाई आम्हाला
गाव कोणतं?
परभणी.
परभणी. कसं वाटलं इथं आल्यावर?
समाधान.
कसं वाटतंय बाळूमामाच्या चरणी? काय अनुभव तुम्हाला काय आलेला आहे बाळूमामाचा?
पहिल्यांदा आलाय का दरवर्षी असताय?
पहिल्यांदा आलो मी. हे माणूस,
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आलाय?
हा हे माणूस येतात आम्ही.
होय काय?
मी येत असतो हमेशा.
येत असताय.
ह्याला अनुभव आले बाबू, दोन अनुभव आले त्याला.
आम्हाला अनुभव आले.
कोणकोणते अनुभव आहेत? मामांचे अनुभव काय तुम्हाला आलेले आहेत?
मामानं आपले माणसं एक कोटीच केले तरी.
हां,
त्याला मुलीचं बिघडलेलं होतं ते बरोबर झालं.
बरोबर झालं.
म्हणजे तब्येत बरी नव्हती.
तब्येत बरी नव्हती.
शंभर टक्के मामा बघतात.
मामा पावतात भक्त. मी परभणीवरून एवढे इतक्या लांबून आलाय. आणि काय वा कसं काय वाटलं मंदिर इथलं?
मस्त वाटते.
कधी आलाय तुम्ही?
आजच आलो.
आजच आलाय?
आज आले, आता जाणार आहे.
आम्ही उद्याचा राहणार आहे तर परवा दिवशी जाऊ. उद्या दिवस मुक्काम करणार.
हां हां.
इथं प्रसाद घेऊन
प्रसाद घेतला का तुम्ही?
हो, जेवण आजच आलो.
Okay okay. आजी तुम्ही काय सांगू शकताय मामांच्या चरणी कसं आलाय, कसं वा मतलब मामांचं मंदिर कसं वाटलं तुम्हाला?
मी होय, मामाचं मंदिर छान आहे आणि मी लई दिवसापासून दुःखी आहे.
हां हां
कमीत कमी तीस वर्ष झालं दुःखी सुखी. मला तिकडे गुण नाही आला, पण ह्याच्या सुनाला लेकीला गुण आला म्हणून ह्याचा नाद होता का तुम्ही बाळू मामा चला एकदा अण्णा तुमच्या माणसाला घेऊन, म्हणून आम्ही आज मनावर घेतलं आमच्या मालकाने, म्हणून आम्ही बाळू मामाला आलो.
हां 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 येणार बाळूमामा वाट. हां, बाळूमामाच्या नावाने चांग भलं.
माझी चांग भलं एवढीच माझी इच्छा आहे की बाळू मामाने मला नीट करा.
हां, सगळं सगळं नीट करणार बाळूमामा. ओके, धन्यवाद. ओके,
आजचा मुक्काम उद्याचा मुक्काम इथे राहणार.
येतेच मग इथं.
हा, आणि परवा दिवशी मग मात्र निघाले.
हां,
आणि कोण कोण आले?
ओके ओके. तुम्ही तुमची फॅमिली पूर्ण आली?
हा
तुमचा लेक आलाय का? मुलगा आलाय का?
हा नाही, आम्ही जोडी इथं आणि यायची मुलगी एक आलेली एक.
नाही. हां, आल्या. एस टीनेच आलाय तुम्ही?
हा हो.
एस टीनेच आलाय. ओके. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. किती वर्ष कुठे दुखत होतं?
नऊ वर्ष झालं तिचं म्हणजे दुखणं म्हणजे असं होतं का नुसती झोपूनच राहायची ती, झोपूनच राहते.
काहीच कळत नव्हतं, झोपूनच. आता पूर्ण कमी आले.
काहीच
दर्शनासाठी आलेला तुम्ही तिसरी.
तिसरी वारी का? तिसरी ही.
आता पुढच्या वेळी तुम्ही की नाही पूर्णपणे हे होणार आहे. तिसऱ्या आणि चौ चौथ्या आणि पाचव्याला पूर्णपणे तुमचं काय जे अडचणी आहे ते पूर्णपणे दूर होणार. बाळूमामाच्या नावानं चांग भले.
चांग
कसं वाटतं इथं आल्यावर तुम्हाला?
शरीराची अडचण, दुसरं अडचण शरीराची अडचण बरोबर तब्येत नसते, दुःखाच्या हमेशा करता हे दुसरं
फ्रेश फ्रेश वाटतंय काय?
हे आता कोणी सांगितलेलं असं का तुम्हीच आलाय असं
हां,
आम्ही मनानं झालं, आम्हाला कोणी सांगितलं नाही काय.
मनानं?
मनान मनान. आम्ही इथलं जवळच आहे, आमचं दहा किलोमीटर अंतरावर गाव आहे, तिथून आहे.
ते भरून घेऊन आणि पुन्हा टीव्हीवर ह्याच्यावर
आम्ही ते मोबाईलवर टाकतो.
पैसे त्याचं आमच्या इकडचंच आहे.
म्हणजे तुम्ही एकदमच आलाय का?
नाही आलं कसं आलं?
मग आले काय?
घे ना, घ्या दोघीच घ्या.
होय.
घे दोघीचं बस नीट पदर घे ना.
कसं वाटलं इथं मावशी आदमापूरला इथं संत बाळूमामाच्या दर्शनासाठी तुम्ही आलाय, कसं
तोंडाने बोला तुम्ही, तोंडाने बोला हो
चांगलं वाटलं.
वाटलं?
हा, तोंडाने बोला म्हणजे बरं.
मामांचा काय अनुभव, मामांचा काय अनुभव तुम्हाला आलेला आहे काय?
बस किती आहे?
का कोणता अनुभव आलेला आहे?
आलाय, चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं, मन प्रसन्न झालं का नाही?
अगं बसाव ना. हा खाली खाली बसाव चला.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
गंगूबाई.
गंगूबाई. गाव कोणतं?
सावळेश्वर पैठण,
तरी किती किलोमीटर अंतरावर आहे ते?
केस तालुक्यात.
किती किलोमीटर आहे तरी? दोन अडीचशे किलोमीटर आहे.
हा.
हां, अडीचशे तीनशेच्या पुढे असणार, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला काय अनुभव आला आहे? चांगला आला आहे ना? ओके, ठीक आहे, ओके. कोल्हापूर होय? हा हा. कोणतं गाव हो? गाव कोणतं?
सोनुर्ली.
हां, किती किलोमीटर अंतरावर आहे?
सोनुर्ली. तो भरपूर आहे ना, पंधरा पंधरा तीस तीस किलोमीटर आहे.
तीस. किती वर्ष आता येत आहे तुम्ही बाळूमामांच्या दर्शनासाठी?
आम्ही येतो, प्रत्येक वर्षी येतो.
प्रत्येक वेळेस, प्रत्येक वर्षी येत आहे फॅमिली सकट?
होय होय.
काय वाटतंय मामांचा अनुभव कसा आहे?
विथ नाही मा <laughs> चांगला आहे ना, मामांचे पुण्याही चांगले आहे.
हां, ब पुण्याही चांगलीच आहे.
पुण्याही चांगले आहे.
Okay okay. जेवला का? प्रसाद घेतला का?
नाही नाही, थोडक्यात झाला तर नाही.
ओके, चला चला, धन्यवाद.